भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची जयंती पंचवटी हिरावाडी गणपती मंदिराजवळ साजरी करण्यात आली. 8 नोव्हेंबर रोजी सकाळी राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत आलेल्या मान्यवरांनी अभिवादन केलं. या कार्यक्रमाचं आयोजन आदिवासी योद्धा शिवसेना विभाग प्रमुख नितीन जाधव यांनी केलं. या कार्यक्रमासाठी सहकार्य राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष गौरव गोवर्धने, विकास गीते यांनीही सहभाग घेतला. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या प्रतिमा पूजनाचा मान उबाठा पक्षाचे नाशिक जिल्हा प्रमुख DG Suryavanshi, महानगर प्रमुख प्रथमेश गीते यांना देण्यात आला. क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जयंती उत्सवात माजी नगर सेविका प्रियंकाताई माने, धनंजय पप्पू माने, शिवसेना उबाठा पक्षाचे उपजिल्हा प्रमुख महेश बिडवे, भाजपाचे सचिन मराठे तसेच शिवसेना शिंदे गटाचे उपविभाग प्रमुख प्रसाद बोडके आदींनी हजेरी लावत आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे प्रतिमा पूजन केले. या कार्यक्रमावेळी योगेश भोंडवे, रोहित बडे, सनी दिवे, स्वराज जाधव, कैलाश कराटे, संतोष गायकवाड, सौरव मोरे, देव पवळे, प्रदीप पवळे, दौलत नेहरे, शिवसेना उबाठा पक्षाचे पदाधिकारी दिलीप मोरे, बाळाभाऊ शैलेश सूर्यवंशी, नंदू वराडे, संजय थोरवे, सुभाष शेजवळ, सुनील निरगुडे, महेंद्र आव्हाड, संजय पिंगळे, सचिन आहिरे, महिला आघाडीच्या पदाधिकारी स्वाती पाटील, कीर्ती निरगुडे, शोभा दिवे, वंदना जाधव, बबिता मोरे, जयश्री खेताडे, सिंधू वाघ, शोभा दळवे, सुवर्णा साळुंखे, स्वरांजली जाधव, रवीना मोरे आदी शिवसैनिक, परिसरातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमावेळी आलेल्या सर्वच प्रमुख अतिथी, सर्वपक्षीय नेत्यांनी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे प्रतिमा पूजन करत आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व प्रमुख मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे नितीन जाधव यांनी आभार मानले.
आज 149वी जयंती आहे, त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा.
आज आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व आदिवासी समाजाला शुभेच्छा देतो. आणि आज आमच्या पक्षाचे पदाधिकारी सुनील भाऊंनी आपल्या हिरावाडी परिसरामध्ये भांगरे जयंती साजरी केली. मोठ्या प्रमाणात उत्साहात आनंद वातावरणामध्ये ही भांगरे जयंती साजरी झाली. मी सर्वांना परत माझ्या शिवसेना पक्षातर्फे शुभेच्छा देतो.
क्रांतीसूर्य राघोजी भांगरे यांच्या जयंतीनिमित्त आज आमचे मित्र नितीन जाधव व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जे जयंती उत्सव साजरा केलाय, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो व अशाच समाजाला प्रेरणादायी असे आपल्या समाज लोकांचे आपण हे केलंय, जयंती केली तर त्याच्यातनं समाजाला एक नवी दिशा मिळते असं मला वाटतं. त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे खूप खूप आभार मानतो, अभिनंदन.
आज थोर क्रांतिकारी राघोजी भांगरे यांची 150वी जयंती आहे. खरोखर आपण बघितलं असेल, नुसता आदिवासी समाज नसेल तर महाराष्ट्रातल्या सर्व 12 बलुतेदार असतील, सर्व सामाजिक सर्व घटक असतील, यांच्यासाठी त्यांचा असा प्रचंड त्याग होता. अनेक आदिवासी बांधवांसाठी मोठा योद्धा असे भांगरे होते. खरं तर ज्योतिबा फुले असतील, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांच्या बरोबरीने भांगरे साहेबांनी, भांगरेजींनी हा त्याग केलेला आहे देशासाठी आणि याचा सर्व समाजाला, हिंदू धर्माला सुद्धा याचा अभिमान आहे.
आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची आज जयंती आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त मी माझ्या माने परिवाराच्या वतीने, नगरसेविका प्रियंका माने यांच्या वतीने मी खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. राघोजी भांगरे यांचं कार्य जर आपण त्यांचा इतिहासात गेलो तर इतिहासामध्ये यांनी ब्रिटिशकालीन सरकारच्या विरोधात लढा पुकारला, तो लढा यशस्वी पण करून दाखवला. त्यानंतर आपलं भाग्य आहे की त्यांचा जन्म आपल्या अहिल्यानगरमध्ये झालेला आहे. त्यामुळं मी माझ्या परत एकदा माने परिवाराच्या वतीने, प्रभाग क्रमांक 3च्या वतीने, नगरसेविका प्रियंका माने यांच्या वतीने आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star 24 Fast News साठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.